नमस्कार मित्रांनो, समोर आपल्याला जे फळ दिसत आहे ते सर्वांच्या परिचयाचं असलेलं औदुंबर वृक्ष किंवा आपण उंबर म्हणत असतो. यामध्ये दोन प्रकार असतात. एक मोठ्या फळाचं, त्याला उंबर म्हणायचं, आणि ज्याचे फळं छोट्या सुपारीसारखे होतात पिकल्यावर, साईज छोट्या साईजचे, त्याला उमरी म्हणावं. तर ही उमरी आहे. उन्हाळ्यामध्ये याला असा मोहर येऊन फळं लागलेले असतात. औदुंबर आपल्या सर्वांच्याच परिचयाचा वृक्ष आहे. तर याची आपण भाजी बनवू शकतो आणि त्याची माहिती देण्याकरताच हा व्हिडिओ बनवत आहे. अतिशय गुणकारी, उष्णतेला, आपल्याला पोटाचे विकार असतील, ज्यांना हाडीताप असेल, उष्णता असेल, त्यांच्याकरता ही भाजी उपयुक्त आहे. ज्यावेळेस हे छोटे छोटे कवळे फळं असतात हे तोडून आणायचे आणि या फळांना तोडल्यानंतर असा सफेद दुधासारखा चीक येत असतो आणि त्यामुळे जर ही भाजी आपण सकाळीच तोडली तर संध्याकाळपर्यंत ही पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि संध्याकाळी पाण्यातून काढून एका फळाचे दोन भाग करायचे, त्याचे देठ काढून घ्यायचे आणि आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ, मिरची, मसाला वगैरे टाकून आपण ही भाजी बनवू शकता. ही भाजी बनवत असताना फळे आधी उकडून घ्यायचे, बॉईल करून घ्यायची मस्त आणि नंतर भाजी बनवायची. तर सर्वांसाठी ही उपयुक्त आहे. आपण अंजीर खात असतो, अंजीरप्रमाणेच औदुंबराचं पण फळ पिकल्यानंतर गोड लागत असतं, पण हे कवळे असतानाच आपल्याला याची भाजी बनवता येत असती. तर आता उन्हाळा चालू आहे, मेचा महिना चालू आहे आणि या भर उन्हामध्ये सर्वांनाच उष्णतेचा त्रास होत असतो. पोटामध्ये आपल्या आग वगैरे पडत असते, उष्णता असते, हाडीताप वगैरे असतो. तर त्याकरता अतिशय रामबाण असा उपाय म्हणून आपण ही भाजी बनवू शकता. बघून घ्या, ज्यांच्या कोणाकडे शेतामध्ये उमरीचं झाड असेल तर त्याला नवीन नवीन हे फळं लागत असतात. तर बघा, आमच्याकडे हे मोठं वृक्ष आहे आणि त्याला भरघोस अशी उंबर लागलेले आहे.
आम्ही दर 2-3 दिवसांनी याची भाजी बनवत असतो. बघा, याचे फळं मोहर लागलेले आहे, घोसचे घोस आलेले आहेत. सर्वांनी याची फळं काढून आणा, भाजी बनवा. तुम्हाला औदुंबराविषयी ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपला गौसेवा सद्गुरू संघ या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वांना नमस्कार.